त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. तर संध्याकाळी रात्री विश्रामसाठी नर्मदे हर, श्री मा नर्मदा मडिया औळिया घाट येथे रात्री विश्रामसाठी थांबलो असताना तर खूप छान सेवा मिळाली. तर आश्रमातील हे पुस्तकालय काय आहे आणि आपण बाबाजींच्या कुटीच्या जवळच, म्हणजे इथे खाली हॉल, तो हॉल मी दाखवतोच. त्या हॉलमध्ये रात्री विश्रामसाठी बाबांनी आपल्याला आसन लावायला सांगितले होते. तर त्या असं तिथे आसन लावून रात्री विश्राम केला आहे. रात्री भोजन प्रसादी घेतली आणि आत्ता बालभोग घेऊन थोडंसं आश्रमातील छान असे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मंडळी, नर्मदे हर. तर मी औंढ्या येथे नर्मदा मढी येथे थांबलो असताना बाबा जिथे ध्यान साधना करतात तेथे मी ते कोणाला प्रवेश देत नाहीत, पण माझं म्हणजे मी माझं नशीब मानतो की बाबाजींनी आपल्याला इथे प्रवेश दिला व्हिडिओ काढण्यासाठी. माझं नशीब म्हणजे माझं चांगलं पुण्य काम आलेलं आहे इथे. नर्मदे हर. तर आता आपण पुढे मी आश्रम दाखवणारच आहे कसा आहे कसा नाही. तर बाबांनी त्यांच्या सुजळ मनाने मला इथे आतमध्ये प्रवेश दिला, त्याबद्दल बाबाचा धन्यवाद मानतो. नर्मदे हर.
गणेश भगवान की जय.
तर सुंदर असा आश्रम आहे त्यांचा. तर आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. सुंदर अशी नारळाची झाडे, काही औषधी झाडे, तर काही शोची झाडे आहेत तिथे. आपण रात्री या हॉलमध्ये त्यांनी आपल्याला आसन लावून दिलं होतं, हॉलमध्ये होतो. त्यांची कुटी पण आहे, ते कुटी पण दाखवतो पुढे. नवीन बनवलेली कुटी आणि जुनी पण कुटी आहे. तर आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. इथे भरपूर अशा वनस्पती पण आहेत, कोणत्या औषधी वनस्पत्या. आणि हे बघा, छोटीशी कुटी आहे, मस्त अशी झाडे आहे. हे बघा, मोठं असं झाड आहे. पपई वगैरे, औषधी पपई. हे बघा, मोठं पानाचं झाड. इथे पण बघा, हे बघा, मोठले पानं असलेले झाड आहे.
आणि इथे आपण मागच्या दाखवलं होतं की इथं मोटर आहे आपल्याला बसवलेली, ते मोटरचं हे आहे. आणि ते स्नानगृह, बाथरूम वगैरे आहे इथे. आणि विशेष म्हणजे हा आश्रम मयाच्या एकदम किनाऱ्याला आहे. मयाचं पाणी थोडंसुद्धा टच होत नाही आश्रमाला या पाऊस आल्यानंतर. हे बघा वेगवेगळी फुली, वेगवेगळे फुलं बघायला भेटतात तिथे. नर्मदे हर. छानसा आश्रम, फुलं वगैरे. इथे शिवालय पण आहे आणि इथे भोजन भांडार पण आहे. इथे मागे भोजन भांडार आहे तिथे. आणि तिकडे कुठे आहे, इथे कुठे आहे, अशा प्रकारचा आश्रम आहे सुंदर असा, मस्त अशी. येथे कृष्णाची मूर्तीचं फोटो प्रतिमा आहे. आणि आता आपण रामकृष्ण हरी. तर या आश्रमातून आता बाहेर निघाल्यानंतर आपण तटाने न जाता रस्त्याचा मार्ग निवडत आहोत. बघूया रस्त्याने आज काय काय बघायला भेटतं. आपण तटाने चलतोच, पुढे तटानेच आहे पूर्ण रोड, पण आता निघालो आहे रस्त्याच्या मार्गाने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर आपण जो रस्ता निवडलेला आहे वरून तटाने न जाता दुसरा रस्ता जो होता तो अशा प्रकारचा आहे आणि मस्त असा रस्ता आहे. दुपारच्या वेळी चालण्यासाठी झाडाची सावली वगैरे आहे. जर माझा व्हिडिओ बघून कोणी मागून जर येत असेल तर अंडिया गावातून शाळेपासून मार्ग आहे तो मी दाखवायचं विसरलो, माग काही जाऊ शकत नाही. आणि पुढे बघा परिक्रमावासी चालतायत. नर्मदे हर. इकडे बघा ऊसाची शेती, गहू, ऊस बघायला मिळतोय. नर्मदे हर. बघू आज माया कुठपर्यंत चालवते. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे थंडी खूप वाढलेली आहे. सकाळी जवळजवळ 8पर्यंत गेलं तापमान, इतकी थंडी आहे. आता सुद्धा 10-11च्या आसपास असावं.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर रामकृष्ण हरी. तर बघा, मला सुंदर असं दृश्य गाय चरताना दिसलं, जनावरे, म्हणून हे टिपलं मी. आणि आपण इकडनं जाणार आहोत बघा, परिक्रमावासी चाललेत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा किती मस्त चरतायत खाली. कृष्ण हरी. तर बघा आता हे शेतानं पगदंडी आहे, या पगदंडी चाललोय. इकडं थंडी अजूनही कमी झाली नाही, 11 वाजत आलेत, 10 वाजून गेलेले असतील आता बहुतेक, पण थंडी अजूनही कमी झालेली नाही बघा. आणि शेतानं पगदंडीनं पुढे प्रस्थान करतोय. पूर्ण गहूच आहे इथं बघा. शेतातून परिक्रमावासींना जाण्यासाठी रस्ता देतात आणि आपले महाराष्ट्रीयन थोड्याच्या कारणावरून बांधावरून भांडणं करतात. नर्मदे हर. काही भावाभावांचं तर बांधावरून पण जमत नाही आणि याच्यावर पण जमत नाही बघा. इथून शेतातून रस्ता दिलेला आहे बघा जाण्या येण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. या पगदंडीने पुढे मार्गच होतो आहे आणि आता गाव आलेलं आहे, गावाच्या जवळ पोचतोय का. नर्मदे हर, नर्मदे हर. पुन्हा एकदा पगदंडी लागली पुढं, त्या पगदंडीने पुढे प्रस्थान करतो. भरपूर परिक्रमावासी भेटतायत, मागणं येतात, माझ्या पुढं निघून जात आहेत, मी हळूहळू चालतोय. आपल्याला कशाचीच घाई नाही आहे, पण भरपूर सारे परिक्रमावासी घाई करतायत चालण्याची पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथून पुढे रस्ता लागतोय थोडासा. नर्मदे हर. पगदंडी भरपूर लांबपर्यंत आहे, चढ उतार आहे भरपूर असल्यामुळे दम लागतो चालायला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर आता रस्ता लागला बघा, या रस्त्यानं पुढे मार्गस्थ होणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर पुन्हा पगदंडीने जाण्याचा योग आज असल्या ह्याचा अनुभव आलेला आहे बघा. जंगलासारखा आहे, त्या पगदंडीने चाललो आहे आणि ताण तर खूप लागलेली आहे. आपलं कमंडलूचं झाकण निघत, त्यामुळे आपण कमंडलू भरत नाही.
आणि तहान तर खूप लागलेली आहे. शेताच्या शेजारूनच रस्ता आहे, पण असा पगदंडी आहे. या पगदंडी मार्गानं पुढे मार्गस्थ होत आहे मी. नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर. तर पुन्हा शेतातून पगदंडी भेटलेली आहे. या पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे चाललेत, महाराष्ट्रातलेच वाटतं. पगदंडीने पुढचा प्रवास सुरू. नर्मदे हर, नर्मदे हर. आज पूर्ण पगदंडीनेच दाखवणार आहे. जिकडनं जिकडनं पगदंडी तेच दृश्य तुमच्यासमोर दिसणार आहे. हरभऱ्याचं क्षेत्र आहे. या आंबेमुळं कसं वेगळंच फील होतंय चालायला. नर्मदे हर. तर मागच्या वेळेस आपण
शूलपाणीत भेटलो होतो.
शूलपाणीमध्ये आमची भेट झाली होती मागच्या परिक्रमेत. तर त्यानंतर या वर्षी म्हणजे 2025लाच परत इकडे भेटलेले आहेत आपल्याला ते.
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड या तीन जिल्ह्यातली परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. आणि माझ्या संग जे बाबा चाललेत त्यांना आपण मागच्या वर्षी चॅनल खोलून दिला होता, तर त्यांचा चॅनल बंद पडला. बघा, मैयाची कृपा, परत पुन्हा एकदा चॅनल चालू करून द्यायचा चॅनल भेटलेला आहे मला. नर्मदे हर, नर्मदे हर. तर या ठिकाणी मैया आहे बघा. तर मैयाच्या तटाला थोड्या वेळ विश्रांती घेऊन बघा, मैयाचं अप्रतिम असं दृश्य दिसतंय. असं डोळ्याने दिसत नाही, असं मोबाईलमध्ये प्रतिम दृश्य दिसतंय. तर इथं आश्रम आहे मागे, त्या आश्रमावरती थोडा वेळ विश्रांती करून आता पुढे मार्गस्थ होत आहे. हे बघा, सुंदर असं इथे पण एक मंदिर आहे, पण मी तिथं दर्शनाला गेलेलो नाही. पुढे प्रस्थान करतोय. आज थोडा कंटाळा आला होता चालायचा, म्हणून विश्रांतीसाठी थांबलो होतो 10-5 मिनटं. तर विश्रांती घेऊन पुढे आता मार्गस्थ होत आहे. बघूया आज मैया कुठपर्यंत चालवते ते. नर्मदे हर. आणि आपले जुने वामन भाऊ भेटले होते, ते पुढे चालतात, त्यांच्यासोबत राहूया आता 2 दिवस. नंतर मोबाईलचं काम करायचं आहे, त्यामुळे थोडं मी पुढे जाणार आहे जबलपूरला. नर्मदे हर. बघूया, मोबाईल आणि कॅमेऱ्याचं काम करून घेऊ. कॅमेऱ्याची बॅटरी पण डिस्चार्ज होते आणि याची पण होते. ते कशामुळे होते ते कळाना मला. तर बघूया. नर्मदे हर. तर पुढे प्रस्थान करतोय आता मी. नर्मदे हर.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर पुन्हा एकदा पगदंडीने जायची वेळ आलेली आहे. पगदंडीने चालतोय आज मैयाच्या तटाने. आमचे दोन परिक्रमावासी मागं आहेत, वामन मामा आणि राजाळे. आणि आम्ही पगदंडीनं पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. आणि त्या दोन माया पण पुढे चालल्या आहेत. आता मी यांच्या ग्रुपमध्ये एक दिवसासाठी सामील झालेलो आहे. शक्यतो मी ग्रुपमध्ये नसतोच, मी एकटाच चालत असतो. नर्मदे हर. तर मैयाला जवळून बघण्याची आज इच्छा झाली ती, म्हणून यांच्या संग ग्रुपने चाललोय. नर्मदे हर. हर. तर बघा, आम्ही सर्वजण आराम करायला बसलेलो आहोत.
पूरो जो नक्शा उतार.
नर्मदे हर. बाबाजी इकडं. तर सर्वजण बसलेलो आहोत.
बाकी अपन सेवा आरती तो कर.
नर्मदे हर करा.
नर्मदे हर.
तर आम्ही थोडं सावलीत आनंद घेत आहोत आता.
भैया की सबकी आज
हरभऱ्याचं क्षेत्र आहे माझ्या बाग बघता तुम्ही, गहू आहे, काही हरभरा आहे आणि थोडासा आनंद घेऊन पुढे मार्गस्थ होणार आहोत. नर्मदे हर. इथे आराम केल्यानंतर परिक्रमावासी पुढे गेलेत बघा. मला मोबाईलवर काढू सर, शूटिंग काढूस तर मी त्यांच्या मागे आता प्रस्थान करतोय. नर्मदे हर. तर या पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. असल्या प्रकारची हरभऱ्यातून पगदंडी आहे आणि थोड्याच वेळात रस्ता पण लागेल असं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आता बघा, आम्ही सर्वजण लाईनीत चाललेलो आहोत. छोटीच पगदंडी लागली, मस्त दोन्हीकडून काट्या आहेत आणि पगदंडीतून बाहेर निघालेलो आहोत आणि पुढे मार्गस्थ एका लाईनीत चाललेले आहेत. मी त्यांच्या मागे चालतोय. आत्ताच एका ठिकाणी चहा प्रसादी घेऊन पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. चालण्यास थोडी ताकद मिळते चहा पिल्यानंतर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता वाजलेले आहेत बघा 4:45. तर आजचा ब्लॉग येथेच एंड करावा लागतोय, कारण खूप मोठा झालेला आहे आणि पूर्ण निसर्गरम्य वातावरणच आहे इकडे. मोठमोठे आंब्याचे झाडं आणि ठिकठिकाणी बघा गुरांसाठी रस्ते बंद केलेले आहेत तिथे, गुरं येतात जातात म्हणून. तर असं बघा, असं कसरत करून पुढे जावं लागतंय.
प्रत्येक गावात असे पॅक केलेले असतात रस्ते आणि अशा पद्धतीने हे बघा, मोठा रोड आहे पण असं पॅक करतात की वन गायामुळे त्याच्या सगळ्या बाजूनी पॅक करून टाकते.
पॅक केलेलं बघा सर्व.
आज गावात येऊ नये म्हणून आणि अशा
नर्मदे हर. तर आजचा ब्लॉग इथेच मी एंड करतो.
बॅगा घेऊन जावं लागतं. नर्मदे हर.
आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आमचे वामन महाराज पण व्हिडिओ काढतायत. अ वामन महाराज, इकडे बघा.
मग ते हे करा आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
तर आमचे वामन महाराज तब्बल एक वर्षानंतर आम्हाला पुन्हा भेटलेले आहेत आणि आज पूर्ण दिवस त्यांच्यासोबतच आहे मी.
नर्मदे हर.
ते पण यूट्यूबर आहेत. काही कारणास्तव त्यांचं चॅनल बंद झालेलं आहे. आज मी त्यांना चालू करून देणारच.
चालू करून देणार.
नर्मदेवर. अशी कसरत करून आता ते बघा ते जातात, तर मला पण तशीच कसरत करून पलीकडे जायचं आहे आता. तर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर. आता बघा मी पास करून जातोय, <clears throat> टांग टाकून पास करून आलेलो आहे. रस्ते मोठलेच आहेत, पण वनगायामुळे बंद केलेले रस्ते असल्यामुळे अशी कसरत करून यावं लागतं. आता पगदंडीने पुढे निघतोय आणि सकाळी भेटू पुन्हा नवीन जोशात, नवीन ताकदीत, नवीन याच्यामध्ये. तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडा मोठाच होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.